अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वतःचे दैनंदिन कार्य आणि कर्तव्य पार पाडत असताना येणाऱ्या विपरीत परिस्थितींशी कसं लढायचं, आपल्यामध्ये धैर्य, दृढ निश्चय आणि निश्चयपूर्तेचा ध्यास कसा आपण पूर्ण करायचा, यासाठी स्वामी हे संदेश पाठवत असतात. स्वामी आपल्याला या संदेशांद्वारे मार्गदर्शन करत असतात. तर बघूयात आज आपल्या स्वामींचं आपल्यासाठीचं काय मार्गदर्शन आहे. वरी श्रीकृष्ण परमात्म्याचे बालगोपाल स्वरूपमध्ये आपल्याला पर्याय दिलेले आहेत. स्वामी आज आपल्याला कृष्ण परमात्म्याद्वारे संदेश देणार आहेत. तर तुम्हाला दोन पर्यायापैकी एक पर्याय निवडायचा आहे आणि आपल्या मनातले प्रश्न स्वामींना विचारायचे आहेत. स्वामी आज तुमच्या सगळ्या शंका दूर करणार आहेत. तर बघूयात पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, बाळा बाळा तू उपवास कर का नको करू, जिभेवर दाबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र विजय मिळवता आला पाहिजे तुला. तू मठात रोज जा किंवा नको जाऊ, तुझी इच्छा, तिथे नामस्मरण केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर तर तुला मात करता आली पाहिजे. तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, पण तुझ्या आचरणात मात्र पवित्रता असावी. तू माळ जप, स्वामीचरित्र, गुरुचरित्र वाच किंवा नको वाचू, पण आपल्या जवळच्या माणसांची मनं तुला वाचता आली पाहिजेत. माझ्या दरबारात सेवेला ये किंवा नको येऊ, आवड तुझी, त्यासाठी सवड नसली तरी चालेल. सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी बघायला नक्की शिक. बाळा, नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या आहे शेजारी, शोधून बघ तुला दिसतो का? जीवन जगत असताना संतती, संपत्ती, संगती, आरोग्य, ईश्वर यांच्या बाबतीत बेसावधपणा असता कामा नये. भक्ती, शक्ती व युक्ती या चार गोष्टींची जीवनात आवश्यकता असते. भक्ती व मुक्तीने आपण आंतरिक जीवन तर शक्ती आणि युक्तीने बाह्य जीवन परिपूर्ण करू शकतो. म्हणून बाळा, भक्तीने आंतरिक मन शांत करून घेत जा आणि आंतरिक मन शांत असले की बाह्य जीवन आनंदित होत असते. संकटाचे व मृत्यूचे ही भय वाटणे नाहीसे होते. राग येणे कमी होऊ लागतो. कुणाची निंदा वा तक्रार करणे कमी होते आणि मग मनुष्याला अनेक प्रकारचे आनंद उपभोगता येतात. जीवन जगताना फक्त दोन गोष्टीचं भान बाळगणे आवश्यक असतं, एक मर्यादा आणि दुसरं संयम. या दोन गोष्टीची समतोलता माणसाला हव्या त्या धैर्यापर्यंत पोहोचू शकते. या गोष्टी या गोष्टींना आपलंसं कर, मग बघ रागवणं, रुसणं, सूड उगवणं, ताणाखाली जगत राहणं, इतरांच्या ताणाचा ताणाला कारणीभूत होणं या गोष्टी तुला निरर्थक वाटू लागतील.
देवावरच्या श्रद्धेने आपल्या वाट्याला जे आलं आहे त्याचं आपण सोनं करू शकतो. म्हणून श्रद्धा ही अटूट असावी. बाळा, श्रद्धा म्हणजे उपवास करणे नाही, श्रद्धा म्हणजे मठात जाणे नाही, श्रद्धा म्हणजे सोवळं ओवळं मानणे नाही, श्रद्धा म्हणजे नामस्मरण नाही किंवा श्रद्धा म्हणजे फक्त माळ जपणे किंवा स्वामींच्या मठामध्ये जाऊन सेवा करणे नाही. श्रद्धा म्हणजे आपण भौतिक विचारांवर मिळवलेला विजय असतो. श्रद्धा म्हणजे आपल्या अहंकारावर विजय मिळवणे असतो. श्रद्धा म्हणजे समोर आलेल्या माणसामध्ये स्वामी बघणं असतं. जेव्हा तू या गोष्टीपर्यंत पोहोचशील तेव्हा तू खरा स्वामी भक्त होशील. प्रत्येक माणसामध्ये स्वामींना बघायला शिक. तुला तुझ्या आसपास सगळीकडे फक्त स्वामीच दिसतील आणि मग तुझं आयुष्य तुला खूप सोपं असं वाटायला लागेल. ही गोष्ट तुला पटते का? फक्त श्रद्धा आणि भक्तीचे अवडंबर माजून तुम्ही भक्त होऊ शकत नाहीत. तुमच्या मनामध्येही देवासारखे विचार येणं खूप गरजेचं आहे. ही गोष्ट तुला पटते का? हा, पटत असेल तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नको. तुझा जर तुझ्या स्वामी आईवर विश्वास असेल तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिही. तर बघूयात आता हा दुसरा पर्याय, कृष्ण परमात्म्याचा हा दुसरा पर्याय कोणी कोणी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश काय आहे. बाळा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका, तर गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट चांगली असेल. विचारात नातं इतकं घट्ट असावं की मतभेद सुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजेत. बाळा, माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, परंतु तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. चांगली माणसं आपल्या जीवनात येणं हे आपली भाग्यच असते आणि त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवणं हे आपली योग्यता असते. आणि हो, हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही जण असुरी मजा लुटत असतात. तुझ्या सर्व अपमानांचा बदला तुझे एक यश होईल, यामुळे तू काळजी करू नकोस. तू फक्त मनापासून प्रयत्न कर, तुला यश नक्की मिळणार. बाळा, तू जराही घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रसंग किंवा विषय कोणताही असू दे, तू मात्र तुझे शब्द हे योग्यच वापर, कारण केव्हाही प्रसंग किंवा विषय हे विसरले जातात, पण शब्द तसेच लक्षात राहत असतात. त्यामुळे बोलताना विचार करून बोलत जा. भारीच्या कपड्यामध्ये कोणाची योग्यता ठरवून मोकळे होऊ नका. रावणही वेश बदलूनच सीतामातेला घ्यायला आला होता. त्यामुळे बाळांनो, कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवणे हे चुकीचे आहे आणि सगळ्यांवर शंका करणे हेही चुकीचे आहे. यामधला तोल तुम्हाला सांभाळता आला पाहिजे, यामध्ये समतोलता राखता आलं पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये वाईट माणूस नसतो किंवा प्रत्येक वाईट माणूसमध्ये चांगला माणूस असेलच असं काही नसतं. त्यांच्यामधले चांगले आणि वाईट गुण तुम्हाला हाताळता आले पाहिजे. आणि हो, या गोष्टी तुला सांभाळता येत नाहीत म्हणून काळजी करू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. तुझी स्वामी आई या संदेशांद्वारे तुला योग्य मार्ग दाखवत राहील. कोणाला कसं ओळखायचं, त्यांच्या मनात काय जात असेल हा विचार, ही शंका मी तुझी दूर करत राहील. हे संदेश मन लावून ऐकत जा, तुला तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर यामध्येच मिळेल. बाळा, जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करावी. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो, म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागावे. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. एक लक्षात ठेव, काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कुणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहत असतात. मग तू ठरव, तुला पुढे जायचं आहे का तिथेच राहायचं आहे किंवा मागे जायचं आहे. दुसऱ्यांशी चुकीचं बोलून किंवा दुसऱ्यांचे मन दुखून तू मागेही जाऊ शकतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेव, म्हणजे तुला समोरचा मार्ग स्पष्ट दिसत राहील. बाळा, हा संदेश तुला तुझ्या मनासारखा मिळाला का? तुझ्या सगळ्या शंका नक्की दूर झाल्या असतील आणि ज्या नाही झाल्या त्या मी उद्याच्या संदेशामध्ये नक्की पूर्ण करेन. त्यामुळे आता या संदेशाला डबल एकदा मन लावून ऐक, म्हणजे तुझ्या सगळ्या शंकांचं निवारण तुला या संदेशातून मिळेल. बाळा, मी तुझे मार्ग प्रशस्त करीत राहील. तुझी स्वामी आई प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत आहे. तुझा तुझ्या स्वामी आईवर असाच अटूट विश्वास असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नको. या चॅनलमार्फत, या संदेशांमार्फत मी रोज येत जाईल, रोज तुमच्या शंकांचं निवारण करत जाईल आणि तुमच्या मार्गातले कठीण प्रसंग दूर करत जाईल. माझे नामस्मरण करत राहा. माझे नामस्मरण तुम्हाला या भवसागराच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी मदत करेल. आणि हो, दुसऱ्यांच्या मनाची काळजी घेऊन वागा बरं का. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन जर तू वागलास तर तुझी स्वामी आई तुझ्या प्रत्येक क्षणाला सोबत राहील. मग कशाचीच तुला भीती बाळगायची गरज नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद स्वामी महाराज की जय. अवधूत गुरुदेव दत्त.